चमचमीत झणझणीत तर्रीदार मिसळपाव कोणाला आवडत नाही, सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय. आज आपण बघणार आहोत अगदी झणझणीत मिसळपाव घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा. त्यासाठी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स मी शेअर केलेल्या आहेत. अगदी छान बनवून हा तयार होतो. पहिल्यांदा तुम्ही बनवत असाल तरी परफेक्ट जमेल अशी रेसिपी आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी मेजरिंग कपाने 2 कप मटकी घेतलेली आहे. मटकी आरामात तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. 2 कप मटकीमध्ये स्वच्छ धुवून डबल पाणी घालायचं आणि 7 ते 8 तासासाठी भिजवून घ्यायची. तुम्हाला जर गडबड असेल तर मटकीमध्ये तुम्ही गरम पाणी घालून तिला भिजवू शकता. 3 ते 4 तासात छान मटकी शिजून तयार होते. आता मी कुकरमध्ये घातली आहे 3 कप भिजलेली मटकी. जेवढी मटकी घातली आहे त्याच्या डबल पाणी घालायचं, 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद घालायची आणि कुकरला फक्त 1 शिट्टी याची लावून घ्यायची आणि हवा सोडून द्यायची. तुम्ही जर थोडंही मटकीला जास्त शिजवलं तर मटकी लवकर गाळ बनते आणि मिसळ पावमध्ये त्याची ग्रेव्ही व्यवस्थित बनत नाही. जास्त शिजल्यामुळे त्याची सगळी चव जाते. त्यामुळे फक्त मीडियम गॅसवर 1 शिट्टी घ्यायची आणि हवा सोडून देऊन मटकी बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर ग्रेव्हीसाठी मी इथे घेतलेले आहे 3 मोठे कांदे आणि 3 मीडियम साईजचे टोमॅटो. कांदा उभा लांब चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो चौकोनी आकारामध्ये मी चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथं सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये घालायचं सुकं खोबरं. तर माझ्याकडे हा सुक्या खोबऱ्याचा किस होता, मी अर्धी वाटी घातलेला आहे. तुमच्याकडे किसलेला नारळ सुका असेल तो घातला तरीही चालेल. कढईमधून छान त्याला खमंग खरपूस भाजून घेतल्यानंतर नारळाचा किस काढून घ्यायचा. त्याच कढईत 1 चमचा तेल घालून मी कांदा घातलेला आहे, जो आपण चिरून घेतलेला आहे तो. या प्रकारे तुम्ही बघू शकता. मिसळची खरी चव जर आणायची असेल तर तुम्ही जी ग्रेव्ही बनवता तिचे हे जे भाजून घ्यायचे मसाले आहेत किंवा कांदा टोमॅटो हे जर व्यवस्थित तुम्ही परतले गेले नाही तर त्याची चव लागत नाही. कांदा छान गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच 2 इंच आलं घातलेलं आहे आणि आपले 3 मीडियम साईजचे चिरलेले टोमॅटो ला छान परतून घ्यायचं. हे सर्व जिन्नस छान मऊसूद झाल्यानंतर पूर्णपणे थंड करायचं आणि मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे पूर्ण मऊ झालेलं आहे आणि थंड झाल्यावर मी मिक्सरच्या भांड्यात खोबरं आणि आपण हे भाजून घेतलेलं कांदा टोमॅटो घालून याची प्युरी बनवून घ्यायची आहे. याची प्युरी बनवताना यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी जर घातलं तर मिसळची चव जाते. कढईमध्ये मोठे 3 ते 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे. आपण मिसळ बनवतोय त्यामुळे सामान घालताना बिलकुल कंजूसी करायची नाही, अगदी दणदणीत सामान यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये आपण बनवून घेतलेली ग्रेव्ही घालायची कांदा टोमॅटोची आणि अर्धा चमचा मीठ घालून हिला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. इथं तुम्हाला याला परतायला 10 ते 12 मिनिट लागू शकतात.
तुम्ही बघू शकता आपली मटकीसुद्धा शिजून रेडी आहे. मी हवा सोडून देऊन मटकीला पूर्णपणे या प्रकारे थंड करून घेतले. आपल्या ग्रेव्हीचं टेक्स्चर बदललं आहे, पूर्णपणे तेल सुटायला लागलं आहे. ही परफेक्ट स्टेज आहे. या प्रकारे तेल सुटायला लागलं की यामध्ये मी घातलं आहे 3 मोठे चमचे मिसळ मसाला आणि 2 चमचे लाल तिखट. मिसळ मसाला कुठेही आरामात तुम्हाला बाजारात मिळेल. तो जर नसेल तर घरचं तुम्ही काळं तिखट आपण जे गरम मसाला बनवतो तो घालू शकता किंवा कांदा लसूण मसाला घातला तरी काहीच हरकत नाही. मसाला घातल्यावर सुद्धा छान तेल सुटेपर्यंत याला या प्रकारे परतून घ्यायचं आणखी 5 मिनिट. थोडं जर तुम्हाला वाटत असेल की हा कढईला चिकटतोय तर किंचित तुम्ही यामध्ये अर्धा चमचा पाणी घालू शकता. तुम्ही रंग बघू शकता मसाल्याचा किती परफेक्ट आलाय. जोपर्यंत या स्टेजपर्यंत तुम्ही मसाले आणि ग्रेव्ही भाजून घेत नाही तोपर्यंत मिसळला चव आणि रंग येत नाही. परफेक्ट भाजून झाल्यावर यामध्ये आपण उकडून घेतलेली मटकी घालायची आणि मी घातलेलं आहे इथं 1 लिटर पाणी, पण थंड पाणी घालायचं नाही, अगदी गरम पाणीच मिसळमध्ये घालायचं, तरच तुमच्या तर्रीला आणि मिसळला चव येईल. 1 लिटर पाणी घातल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आणि 8 ते 10 मिनिटासाठी याला दणदणीत एक उकळी काढून घ्यायची. जेवढी ही ग्रेव्ही तुम्ही जास्त उकळून घ्याल तेवढी याची चव बदलत राहते, यावर तर्री येते आणि चव छान लागते. तुम्ही बघू शकता आत्ताच आपल्या मिसळवर थोडा थोडा तर्री किंवा तवंग येत आहे. सगळ्यात शेवटला यामध्ये घालायचा एक गुळाचा खडा. गुळाने मिसळची चव बॅलन्स होते आणि खूप छान बनते. आता मी इथं उकळायला ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. आता याची कन्सिस्टन्सी आपल्याला जशी आहे तशी आपण ॲडजस्ट करू शकतो. पाण्याचं प्रमाण काहीही नाही, जेवढी आपल्याला गरज आहे तेवढं घालू शकतो. मी इथं 6 माणसाच्या प्रमाणात मिसळचं प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे. 6 माणसासाठी मी मेजरिंग कपाने 3 कप मटकी घेतली होती. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही तरी बघू शकता, टेक्स्चर बघू शकता किती परफेक्ट आलेलं आहे. अगदी जबरदस्त अशी बघता क्षणी खावीशी वाटेल अशी मिसळ बनवून तयार होते. प्लेटमध्ये सर्व करताना सगळ्यात पहिल्यांदा आधी थोडीशी घट्ट ग्रेव्ही घालायची, म्हणजे मटकी घालायची, तिखट फरसाण, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि वरून आपली तर्री घालायची. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांदा घालून पाव, लिंबू आणि कांद्यासोबत गरमागरम मिसळ सर्व करायची. गोड खाऊन कंटाळा आला असेल दिवाळीत किंवा तोंडाला चव नसेल तर या प्रकारे छान मिसळ ट्राय करून बघा. आवडली असेल तर एक कमेंट नक्की करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. मी भेटते अशाच एका नवीन झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.